अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांती दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती देणार आहे. तर इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांना सुद्धा सुरुवात होत असते आणि त्यामध्ये पहिला सण म्हणजेच मकर संक्रांतीचा सण येतो. तर आज मी तुम्हाला मकर संक्रांत कशावरून आलेली आहे, कोणते वस्त्र तिने परिधान केले आहे, संक्रांतीचे फल काय, पुण्यकाल काय, कोणकोणती दाने द्यायचे आहेत, वर्ज्य कामे कोणते आहेत, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, तरच तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, यावर्षी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. तेरा जानेवारी किंवा चौदा जानेवारी या दिवशी हा सण येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी सण हा सण पंधरा जानेवारीलाच येतो. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तर बघूया मकर संक्रांतीचे फल काय. रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होणार आहे. त्यानंतर संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतला आहे. कपाळावर हळदीचा टिळा लावला आहे. वयाने ती वृद्ध असून बसलेले आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. जातीने ब्राह्मण आहे. भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. त्यानंतर बघा, संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान.
तर कोणकोणती दाने संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे आहेत ते बघूया. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. तर संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणकोणते आहेत? तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवनही करू नये. तर अशा प्रकारे मकर संक्रांती दोन हजार चोवीस चोवीसबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.